मुलांनो आज आपण पाहणार आहोत बोलणारे प्राणी आय एम अ एलिफंट एलिफंट मीन्स हत्ती आय एम अ डॉग डॉग मीन्स कुत्रा आय एम अ कॅट कॅट मीन्स मांजर I'm a lion. Lion means here. Yeah. I'm a monkey. Monkey means marker. I'm a fox. Fox means cola. I'm a deer. डिअर मीन्स हरिन व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद